ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जातनिहाय जनगणना ही काँग्रेसची भूमिका आहे, वर्षा गायकवाड. सातत्याने महाराष्ट्राला तोडण्याचं काम काही लोकांकडून सुरू आहे. आज प्रत्येक कामगारांच्या माध्यमातून महाराष्ट्र पुढे जात आहे. राहुल गांधी यांची दूरदृष्टी आहे. ही जातनिहाय जनगणना काँग्रेसची भूमिका आहे, पण हे टाइमलाईनने काम झालं पाहिजे, असं मत खासदार वर्षा गायकवाड यांनी व्यक्त केलं. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
जाती जनगणना ही काँग्रेसची विचारसरणी आहे. आज महिलांना लखपती बनवण्याची जर कोणी योजना केली असेल तर ती काँग्रेस पक्षाने केलेली योजना आहे, जी आपल्याला माहिती आहे की न्याय योजनेच्या माध्यमातून काँग्रेसने ती योजना लोकांच्या समोर आणण्याचं काम केलं होतं. आज राहुलजींचा दूरदृष्टिकोन बघितला तर राहुलजींनी कोविडच्या बाबतीत सांगितलं होतं, डिमॉनिटायझेशनच्या बाबतीमध्ये सांगितलं होतं. आता पाकिस्तान असेल किंवा चायनाचं जे अतिक्रमण चालू आहे त्याच्याबाबत सातत्याने राहुल गांधीजी बोलत आहेत. त्यामुळे काँग्रेसने नेहमी भूमिका ही मांडलेली आहे की या देशाचं हित कशामध्ये आहे, लोकांचं हित कशामध्ये आहे. त्यामुळे आम्ही आमचं काम करण्याचं काम करत राहू. आणि जे तुम्ही मला प्रश्न विचारताय, जर हे झालं तर हे झालं तर त्याचं काय करायचं, ज्या वेळा तशी घटना येईल त्यावेळी त्याचं उत्तर द्यायला आम्ही सक्षम आहोत.
ताई, जातनिहाय जनगणना काँग्रेसने जरी त्यावेळेला केलेली असली तरी सर्वोच्च न्यायालयाने स्वतःच सांगितलेलं होतं की जातनिहाय जनगणना जाहीर करू नका, कारण त्याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात.
पहलगाम बद्दल
आता तीच परिस्थिती आहे, जातनिहाय जनगणना वेळेत पूर्ण झाली आणि पुन्हा एकदा जर ती जाहीर करण्याची वेळ आली तर अशा पद्धतीची भूमिका सर्वोच्च न्यायालय परत घेऊ शकते.
नाही, माझं म्हणणं आहे की तुम्ही IIT मध्ये बघा, IIM मध्ये बघा, या शिक्षण संस्था आहेत, याच्यामध्ये असलेला स्टाफचा तुम्ही पॅटर्न बघा, त्याच्यामध्ये किती प्रतिनिधित्व SC नाही, किती OBC नाही, किती ST नाही, कोर्टचे जजेस आहेत त्याच्यामध्ये किती प्रतिनिधित्व SC ला आहे, किती OBC ला आहे, किती ST ला आहे. जर तुम्ही हे असं बघितलं, तुम्ही जर सरकारी नोकऱ्यामधलं पर्सेंटेज बघितलं तर नगण्य आहे. सर्वसाधारण सगळ्यांची मागणी अशी आहे की महाराष्ट्रातल्या जनतेची ती सरकार जे आहे ते केंद्र सरकार त्या बाबतीमध्ये पाठपुरावा करेल ना सर्वोच्च न्यायालयामध्ये. ज्या तऱ्हेने इतर बाबतीमध्ये त्यांनी निर्णय आले, भूमिका जर आपल्या जनतेची मांडली तर सर्वोच्च न्यायालय पण मला असं वाटतं की कायदे जे बनतात ते लोकांच्या हिताचे असतात आणि न्यायालय पण लोकांच्या हिताचे निर्णय घेत असतात. त्यामुळे मला अपेक्षा आहे की ज्यांचं प्रतिनिधित्व एकदम नगण्य आहे, 1%, 2%, 0% ज्यांचं पर्सेंटेज त्या ठिकाणी रिप्रेझेंटेशन असेल, तर अशा लोकांना न्याय मिळण्यासाठी ही खरं तर जाती जनगणना केली पाहिजे ही भूमिका आहे. आणि ती भूमिका घेऊन केंद्र सरकार गेलं तर विरोधी पक्ष म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट करू.
ताई, पण फडणवीस म्हणतायत की काँग्रेसनं विरोध केला होता जातीय जनगणनेला.
आणि आता फडणवीसजींचं मी काय सांगू शकत नाही, ते त्यांच्याबद्दल मी बोलू शकत नाही. त्यांना काँग्रेसने काय भूमिका मांडली त्यांना मला वाटतं आमचा मॅनिफेस्टो एकदा वाचला पाहिजे. आणि त्यांना माहिती आहे की संसदमध्ये असेल, संसदेच्या बाहेर असेल, आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब असतील, आदरणीय राहुल गांधीजी असतील, संसदेमध्ये त्यांच्या खासदारांनी विरोध केला होता जेव्हा जातीकरणाचा विषय राहुलजींनी मांडला होता. इव्हन आम्ही चुनाव आयोगाला आम्ही मतदार यादी मागतोय, त्यावेळी सुद्धा मध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आले. माझा तर प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेबांना आहे की या सगळ्या यंत्रणा स्वतंत्र आहेत, केंद्र सरकार निर्णय घेऊ शकतात, तुम्ही राज्याच्या हिताचे निर्णय घ्या ना. राज्यामध्ये आज काय परिस्थिती आहे, आज समाजामध्ये जाती जातीमध्ये जे तेढ निर्माण करण्याचं काम झालेलं आहे या माध्यमातून ते सुटेल आणि सगळ्यांना न्याय मिळेल, ही अशी भूमिका आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. ही अपेक्षा आहे.
ताई, आता थोड्या वेळापूर्वी ताई, आता थोड्या वेळापूर्वी राज्यानं पुरस्कार जाहीर केले. महिला बालकल्याण विभाग राज्यातला हा सगळं सर्वोत्कृष्ट काम करतं असं त्यांनी जाहीर केलेलं आहे.
मी आता ट्विट बघितलं आणि मी बघितलं की त्याच्यामध्ये ज्यांनी प्रशासकीय कामकाज चांगलं केलेलं आहे, जे 100 दिवसाचं टार्गेट दिलं होतं त्यांनी ज्यांनी काम चांगलं केलंय, मला असं वाटतं की एक 100 दिवसाचं टार्गेट.